या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांची nuksanbharpai आली आहे दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार रुपये एवढे पैसे मंजूर करण्यात आलेले आहेत. प्रत्येक जिल्ह्यानुसार किती पैसे मंजूर करण्यात आलेले आहे याचा आढावा सुद्धा या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेला आहे. तुमचा जिल्हा यामध्ये समाविष्ट आहे का हे पाहून घेणं फार गरजेचं आहे. जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस माहे ऑगस्ट व सप्टेंबर या कालावधीत अतिवृष्टी पूर यामुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना मदतीसाठी दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार रुपये एवढी निधी मंजूर करण्यात आली आहे. आता आपण यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र ठरवण्यात आलेले आहेत या जिल्ह्याबद्दलची माहिती समजून घेऊया. कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी आहे, किती बाधित क्षेत्र आहे, बाधित शेतकरी संख्या किती आहे, प्रस्ताव दिनांक काय आहे याबद्दलची माहिती समजून घ्या. जालना, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव. आता जालनासाठी, बीडसाठी, हिंगोली आणि नांदेडसाठी प्रस्ताव दिनांक आहे सात दहा दोन हजार चोवीस. प्रस्ताव दिनांक ध्यानात ठेवा. त्यानंतर कालावधी आहे, त्यानंतर बाधित क्षेत्र हेक्टर आहे, त्यानंतर बाधित शेतकरी संख्या आहे, त्यानंतर एकूण निधी बाधित शेतकऱ्यांनुसार या ठिकाणी देण्यात आली आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यासाठी जो सुद्धा बघा आठ दहा दोन हजार चोवीस प्रस्ताव दिनांक आहे. छत्रपती संभाजीनगरसाठी चौदा दहा दोन हजार चोवीस आहे आणि कालावधी जी आहे सप्टेंबर दोन हजार चोवीस साठी देण्यात आलेली आहे. आता त्यानंतर बघा परभणी जिल्ह्यासाठी चौदा दहा दोन हजार चोवीस प्रस्ताव दिनांक आहे, कालावधी आहे जून दोन हजार चोवीस, बाधित हेक्टर जो आहे तीन आहे, बाधित शेतकरी संख्या दहा अशा पद्धतीने देण्यात आली आहे. बीडसाठी बघा सतरा दहा दोन हजार चोवीस प्रस्ताव दिनांक, जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस. त्यानंतर लातूरसाठी आहे प्रस्ताव दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीस. त्यानंतर परत या ठिकाणी लातूर जिल्ह्यासाठी सुद्धा इथं निधी मंजूर करण्यात आली आहे, ती म्हणजे जून दोन हजार चोवीस साठी. सर्वप्रथम ऑक्टोबर दोन हजार चोवीस साठी आहे, त्यानंतर जून दोन हजार चोवीस साठी आहे. आता त्यानंतर बघा परभणी, हिंगोली, नांदेड, बीड तेवीस नऊ दोन हजार चोवीस आहे प्रस्ताव दिनांक. वर्धा, नागपूर, गोंदिया यासाठी बघा वर्धासाठी चार दहा दोन हजार चोवीस, नागपूरसाठी दहा दहा दोन हजार चोवीस, गोंदियासाठी पंधरा दहा दोन हजार चोवीस प्रस्ताव दिनांक आहे ते. भंडारासाठी आहे पंधरा दहा दोन हजार चोवीस प्रस्ताव दिनांक. त्यानंतर वर्ध्यासाठी आहे चार दहा दोन हजार चोवीस प्रस्ताव दिनांक. त्यानंतर बघा गडचिरोलीसाठी आहे एकतीस दहा दोन हजार चोवीस, नागपूरसाठी पंधरा दहा दोन हजार चोवीस, चंद्रपूरसाठी एकतीस दहा दोन हजार चोवीस, वर्धासाठी आहे सत्तावीस दहा दोन हजार चोवीस. असे एकूण हे नागपूर विभागातील हे जिल्हे आहेत. त्यानंतर आता नाशिक विभागातील जिल्हे समजून घ्या. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर प्रस्ताव दिनांक आहे आठ दहा दोन हजार चोवीस, ऑगस्ट दोन हजार चोवीस ही निधी मंजूर करण्यात आली आहे. आता त्यानंतर बघा हे एकूण नाशिक विभागातले जिल्हे होते. आता पुणे विभागातील जिल्हे सातारा, पंधरा दहा दोन हजार चोवीस प्रस्ताव दिनांक, सोलापूर सतरा दहा दोन हजार चोवीस, सांगलीसाठी सात अकरा दोन हजार चोवीस, सप्टेंबर दोन हजार चोवीससाठी ही निधी मंजूर करण्यात आलेली आहे. एकूण बावीस जिल्हे यामध्ये पात्र ठरवण्यात आलेले आहेत. या बावीस जिल्ह्यासाठी दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार रुपये एवढी निधी मंजूर करण्यात आली आहे. ही जी निधी आहे जून व ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी, पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीकरिता वितरित करायच्या निधीचा हा तपशील आहे. मित्रांनो, आता यामध्ये जे जे लाभार्थी पात्र होतील अशा सर्व लाभार्थ्यांना या ठिकाणी ई के वाय सी साठी एक यादी येईल. ई के वाय सी केल्यानंतर डी बी टी अंतर्गत तुमच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.